जर तुम्हाला विचारलं गेलं की जगातील सगळ्यात जुनं अंड किती वर्ष जुनं असू शकतं, तर तुम्ही यावर काय उत्तर द्याल? कुणी शंभर वर्ष म्हणतील तर कुणी दोनशे वर्षे, पण हे उत्तर बरोबर नसेल, कारण आता जगातील सगळ्यात जुनं अंड सतराशे वर्ष पूर्वीचं सापडलं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे हे अंड पूर्णपणे सुरक्षित आहे. इंग्लंडमध्ये एका प्राचीन वास्तूमध्ये खोदकाम सुरू होतं, जिथे हे अंड सापडलं, जे स्कॅन केल्यावर समजलं की ते पूर्णपणे सुरक्षित आहे. इतक्या वर्षांपासून सुरक्षित असलेल्या या अंड्याने सगळ्यांनाच अवाक केले आहे. इंग्लंडच्या बकिंगशायरमध्ये एलिसबरीच्या बेरीफिल्डमध्ये सापडलेल्या या रोमन युगातील अंड्याच्या आत आजही तरल पिवळा आणि पांढरा भाग कायम आहे. हे स्कॅन करण्यात आलं तेव्हा समजलं की हे अंड सतराशे वर्ष जुनं आहे. हे अंड पाण्याने भरलेल्या एका खड्ड्यात सापडलं. असं मानलं जात आहे की याच कारणाने हे अंड इतकी वर्ष सुरक्षित राहिलं. जेव्हा हे अंड स्कॅन केलं तेव्हा त्यांना दिसलं की अंड आतून सुरक्षित आहे. डीजीबी कन्झर्वेशनच्या पुरातत्ववादी डॅना गुजबर्ग ब्राऊन म्हणाल्या, या अंड्याच्या आत हवेचा एक बुडबुडाही आहे. या बुडबुड्यामुळेच त्यांना समजलं की आत तरल पदार्थ कायम आहे. त्यांना दिसलं की अंड हलवलं तर त्यातील बुडबुडाही हलतो. या ठिकाणी अशी चार अंडी सापडली आहेत, पण यातील तीन खोदकाम करताना फुटली. याआधीही अशा ठिकाणांवर अंडी सापडली, पण पहिल्यांदाच असं सुरक्षित अंड सापडलं. गुडबर्न ब्राऊन म्हणाल्या, अशा प्रकारच्या अंड्यांमध्ये जैविक पदार्थही इतका काळ कायम राहू शकत नाही, पण हे फार अजब आहे. असं मानलं जात आहे की कुणीतरी अंड फार चांगल्या प्रकारे एका बास्केटमध्ये ठेवलं होतं. रोमन समाजात अंड्याला फार महत्त्व आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.